बुधवारी रात्री राजारामपुरीतील गणेश आगमन मिरवणुकीत किरकोळ कारणावरून वाद झाला आणि मातंग वसाहत इथल्या शुभम बुचडेनं सायबर चौकातील वाजिद जमादारवर चाकू हल्ला केला. राजारामपुरी चौथ्या गल्लीत झालेल्या या हल्ल्यानंतर राजारामपुरी पोलिसांनी शुभम बुचडेला अटक केली आहे. Kolhapur आतील राजारामपुरी परिसरात बुधवारी गणेश आगमन मिरवणूक झाली. बुधवारी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास राजारामपुरी चौथी गल्ली इथं दोन मित्रांमध्ये नाचण्यावरून वादावादी झाली. त्या वादातून शुभम बुचडे यानं वाजिद जमादारवर चाकून हल्ला केला. त्यामध्ये वाजिद जखमी झाला. त्यानंतर शुभम बुचडेनं घटनास्थळावरून पळ काढला. शहर पोलीस उपअधीक्षक प्रिया पाटील, राजारामपुरीचे निरीक्षक सुशांत चव्हाण यांनी CCTV कॅमेऱ्यातून फुटेज मिळवलं आणि हल्लेखोराचा शोध सुरू केला. तसंच वाजिदकडं केलेल्या चौकशीतून शुभम बुचडेची माहिती मिळाली. शुभम आणि वाजिद यांनी एकत्र मद्यप्राशन केलं आणि त्यानंतर मिरवणुकीत नाचण्यासाठी गेले. किरकोळ कारणावरून दोघांच्यामध्ये वाद झाल्यानंतर शुभम बुचडेनं थेट चाकू हल्ला केल्याचं त्यानं सांगितलं. दरम्यान राजारामपुरी पोलिसांनी आज पहाटे 4 वाजता शुभम बुचडेला ताब्यात घेतलंय.